संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात अगदी बैल उधळलेला आहे. दोन दिवसांपूर्वी दिवे घाटातून माऊलीची पालखी विसावासाठी विसाव्याच्या ठिकाणी एक बैल गर्दीमुळे तिथे उधळल्याचं पाहायला मिळत आहे. बैल उधळल्यामुळे वारकरी आणि नागरिकांची धावपळ पाहायला मिळाली. दिवे घाट सर करण्यासाठी माऊलींच्या रथाला चार ते पाच बैल जोड्या होत्या आणि या घटनेत कुणीही जखमी झालं नसल्याची आता माहिती मिळते आहे. आणि यासह आता आपण इतरही वारीच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या सगळ्यांचा घेतोय आढावा. सोपान काकांच्या सासवड नगरीत दोन दिवसांचा मुक्काम केल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज जेजुरीकडे मार्गस्थ झाली. जेजुरी नगरीमध्ये आज शैव आणि वैष्णवांचा मेळा पाहायला मिळणार आहे. खंडेरायाच्या जेजुरीत माऊलींची पालखी दाखल होताच भंडाऱ्याची उधळण करत माऊलींचं स्वागत केलं जातं. हा सोहळा म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारा असतो. लाखो वारकरी आता जेजुरी नगरीकडे निघालेत. माऊलींची पालखी आज जेजुरीतच मुक्काम करणार आहे. जेजुरी गडावरती खंडेरायाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांनी गर्दी केली आहे. शिवाय गडावरती फुलांची आकर्षक अशी सजावटही करण्यात आली आहे.
जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, त्याला ध्यावे. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा.
खंडोबा शंकराचा अवतार समजला जातो, शैव पंथ आहे आणि वारकरी हा वैष्णव पंथ आहे. जेजुरी वारीच्या वाटेवर चालत असताना आळंदी देहू पंढरपूरपर्यंत जेजुरी एकमेव तीर्थक्षेत्र आहे की जिथं शैव आणि वैष्णवांचा अनोखा संगम होत असतो. लाखो वारकरी जेजुरीमध्ये आपण सध्या जरी पाहिलं तरी आपल्या कुलदैवताच्या दर्शनाला आलेले पाहायला मिळतात. पंढरपूरला बुक्का असतो, त्या ठिकाणी आपला विठ्ठला साक्षात विटेवरी उभा आहे. जेजुरीमध्ये खंडोबा घोड्यावरती विराजमान असलेला आपल्याला पाहायला मिळतो. इथं भंडारा उधळला जातो, आपल्या कुलदैवताचं दर्शन होतं, वारी घडते आणि म्हणून वारकरी वारीच्या वाटेवर चालताना आपल्या कुलदैवताचं दर्शन सुद्धा या जेजुरी गडावरती घेताना आपल्याला पाहायला मिळतात.
गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा चालला नामाचा हो अवघे गरजे पंढरपूर अवघे.
आटोपल्यानंतर तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा भांडगावमध्ये विसावा घेतो. याच ठिकाणी वारकरी न्याहारी करतात आणि पुढील मुक्कामाचं ठिकाण असणाऱ्या वरवणकडे मार्गस्थ होत असतात. तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातला सर्वात जवळचा टप्पा म्हणून वरवणचा मुक्काम ओळखला जातो.
आ आ
आणि यानंतर पंढरपुरातून एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजेच पंढरपुरात विठुरायाचं थेट दर्शन घेण्यासाठी मंदिर समितीकडून टोकन दर्शन पास बुकिंग सुरू केलंय. मात्र आज सात भाविकांनी बनावट टोकन दर्शन पास दाखवून दर्शनाचा प्रयत्न केलाय. हिंगोलीच्या वसमतमध्ये हे वारकरी होते. टोकन पास स्कॅन करताना त्यांचा भांडाफोड झालाय. त्यांच्या पासवरती एकच क्यू आर कोड आढळलाय. मंदिराच्या अधिकृत वेबसाईटवरच वरचं बुकिंग करण्याचं आवाहन आता करण्यात येत आहे.
सकाळी जो नऊ वाजताचा स्लॉट होता त्यावेळेस वसमत जिल्हा हिंगोली येथील सात भाविक ते टोकन पास घेऊन आले होते. व्हेरिफिकेशन सेंटरला त्याचं व्हेरिफिकेशन केलं असता ते पास बोगस असल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळं त्या सातही व्यक्तींचं त्या ठिकाणी स्टेटमेंट घेऊन आता पोलीस स्टेशनला त्याच्यावरती कारवाईसाठी पाठवलेलं आहे. सर्व भाविक भक्तांना आवाहन करण्यात येत आहे की मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही.
तर कोल्हापूरचे पैलवान सध्या पंढरपूरच्या वाटेवरती आळंदी ते पंढरपूर अशी पायीवारी करतायत. हातकणंगलेतल्या जगन्नाथ बलराम आखाड्याचे पैलवान आशिम पाटील हे दिंडी पंढरपूरला घेऊन निघालेत आणि शाकाहारी आखाडा म्हणून कोल्हापुरात प्रसिद्ध असणारा जगन्नाथ आखाडा वारीच्या वाटेवरती सात्विक शाकाहारीचा संदेश देतोय. यासाठी लहान मोठे चाळीस पैलवान या दिंडीत सहभागी झालेत. शाकाहारी पैलवानांनी खुराक आणि वारीच्या वाटेवरती व्यायाम करत ही दिंडी सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते यापर्यंत येऊन पोहोचली आहे.
चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
आणि वारीनंतर आता मान्सूनची खबर बात घेऊयात. नेमकं कुठे कसा पाऊस बरसतोय त्याचा आढावा. तर आजपासून अठ्ठावीस जून पर्यंत सलग पाच दिवस समुद्राला उधाण येणार आहे. समुद्रात साडेतीन मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत आणि यामध्ये सव्वीस जूनला सर्वाधिक चार पूर्णांक पंच्याहत्तर मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. त्यामुळे मोठ्या भरतीच्या वेळी नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. विशेष करून मोठ्या भरतीच्या वेळी मुसळधार पाऊस झाला तर मुंबईच्या सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे.
तर आपण पाहतोय पंचवीस जूनला दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी चाळीस पूर्णांक एकाहत्तर मीटर अशी लाटांची उंची असू शकते. तर सव्वीस जूनला दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी चार पूर्णांक पंच्याहत्तर मीटर इतक्या मोठ्या प्रमाणात लाटा उंच उडू शकतात. तर सत्तावीस जूनला दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी चार पूर्णांक त्र्याहत्तर मीटर अशी लाटांची उंची सांगितली आहे. अठ्ठावीस जूनला दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनी चार पूर्णांक चौसष्ट मीटर लाटांची उंची असू शकते. या प्रकारे पुढचे पाच दिवस समुद्राला उधाण येणार असल्याचं कळतंय, म्हणून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर इकडे कोल्हापुरात आपण पाहतोय मुसळधार पाऊस अजूनही सुरूच आहे आणि याचा परिणाम पंचगंगा नदीच्या पाणी पातळीवरती झालाय. पंचगंगा नदीनं पहिल्यांदाच आपलं पात्र सोडलंय आणि नदीचं पाणी पात्राच्या बाहेरून वाहण्यास सुरुवात झाली आहे. पंचगंगा नदीनं आपलं पात्र सोडलं हे कळताच अग्निशमन दल आणि पोलिसांनी ताबडतोब पंचगंगेवरती येऊन पाहणी करण्यासही सुरुवात केली आहे. कोल्हापुरानंतर पुण्यातली परिस्थिती आपण पाहतोय. खडकवासला धरणातून सात हजार सातशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि हे पाणी मुठा नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचीही संततधार सुरू आहे, त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होतीये. साताऱ्यात आपण पाहतोय पावसाला सुरुवात झाली की पर्यटकांची पावलं जी आहे ती साताऱ्याकडे वळतात. सध्या इथे कास तलाव पूर्ण क्षमतेनं वाहतोय, तर तलावाजवळ असणाऱ्या वजराई फांबवली या तीन टप्प्यामध्ये कोसळणाऱ्या धबधब्यानं आता पूर्ण क्षमतेनं वाहायला सुरुवात केली आहे. हिरव्यागार डोंगर दऱ्यांमधून पांढरं शुभ्र फेसाळलेलं हे पाणी हजारो फूट वरून कोसळताना पाहताना डोळ्यांचं अगदी पारणं अक्षरशः फुटलं जात आहे. साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठीच हा व्हिडिओ खास शूट केलाय निलेश सुतार यांनी. नाशिकमध्ये गेल्या चार ते पाच दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे गोदावरी नदीच्या पात्रात वाढ झाली आहे. परिणामी सोमेश्वर धबधब्याचंही रौद्र रूप पाहायला मिळत आहे.
सलग सहाव्या दिवशी गोदावरीची पूर परिस्थिती अजूनही कायमच आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आलंय. रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पुराच्या पाण्याखाली आलाय. गोदाघाटावरील अनेक मंदिरांना पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे. तर अनेक लहान मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. त्यातच रात्रीपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी संततधार पाऊस पडतोय. यंदा पावसानं जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्डच मोडलाय. तर गोदावरी नदीच्या पुराचा फटका धार्मिक विधींना बसलाय. नाशिकमध्ये रामकुंडावरती देशभरातून हजारो भाविक दररोज येतात. धार्मिक विधींसह दशक्रिया विधी आणि अस्थि विसर्जन सुद्धा इथे केलं जातं. मात्र पावसामुळे इथली मंदिरही पाण्याखाली गेली आहेत आणि परिणामी धार्मिक विधी थेट रस्त्यावरती करावे लागत आहेत. नाशिकनंतर थेट कोकणात आपण जातोय. रत्नागिरीमध्ये जगबुडी नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. नदी किनाऱ्यावरील नागरिकांना त्यामुळे आता सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. जगबुडी नदीची सध्याची पाणी पातळी पाच पूर्णांक पन्नास मीटरवरती पोहोचली आहे. खेडमध्ये रात्रभर पडलेल्या पावसामुळे जगबुडी नदी इशारा पातळीवरती पोहोचल्याचं कळत आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याला आजही ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सकाळपासूनच जोरदार वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या सरी या ठिकाणी कोसळताना पाहायला मिळत आहेत. चोवीस तासांमध्ये जिल्ह्यात चव्वेचाळीस पूर्णांक बेचाळीस मिलीमीटर पाऊस झालाय. वैभववाडी तालुक्यात सर्वाधिक सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर जिल्ह्यातल्या गडनदी, भंगसाळ आणि तेरेखोल या नद्यांच्या पातळीत सुद्धा मोठी वाढ झाली आहे. भिवंडीतले दृश्य आपण सामच्या स्क्रीनवरती सध्या पाहतोय. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात अगदी रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झालाय. त्यामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. अनेक सखल भागात पावसाचं पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. बाजारपेठेतल्या अनेक दुकानांत सुद्धा पाणी शिरलंय. तर खाडीपार परिसरात असणारी घरंही पाण्यात बुडाली आहेत. भाजी मार्केट, बाजारपेठ, खाडीपार आणि तीन बत्ती या सगळ्या परिसरात पाणीच पाणी भरलंय. कांगवारी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला गेला.
गेल्या तीन दिवसांपासून मावळमधील कासारसाई धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि म्हणून कासारसाई धरण शंभर टक्के भरलेलं आहे. धरणाच्या सांडव्यातून कासारसाई नदीपात्रात तेराशे साठ क्युसेक्सनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. दरम्यान नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. कासारसाई धरण भरल्यामुळे मावळ आणि मुळशी तालुक्यातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मात्र मिटलाय. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं बारवी धरण जून महिन्यातच पन्नास टक्के भरलेलं आहे. बारवी धरणात गेल्या वर्षीपेक्षा यंदा जवळपास दुप्पट पाणी साठा आहे आणि गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्रात जोरदार पाऊसही सुरू आहे. त्यामुळे आतापर्यंत धरणात एक हजार मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. परिणामी पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. गेल्या वर्षी अगदी आजच्याच दिवशी बारवी धरण हे पंचवीस पूर्णांक छत्तीस टक्के इतकं भरलं होतं. बारवी धरणातून औद्योगिक क्षेत्रासह ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, अंबरनाथ आणि बदलापूर या सगळ्या शहरांना पाणी पुरवठा केला जात असतो. धरण क्षेत्रांसाठी हा पाऊस फायद्याचा असला तरी शेतीमध्ये प्रचंड नुकसान करतोय. सातपुड्यात मुसळधार पावसाचा भात शेतीला मोठा फटका बसलाय. अक्राणी तालुक्यातील केलापाणी गावात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या भात शेती अगदी वाहून गेलेली आहे. पावसामुळे शेतात पाणी साचल्यानं पेरणी केलेली पिकं खराब होण्याची भीती व्यक्त केली जाते. म्हणून शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट ओढावलंय. बरं, फक्त महाराष्ट्रात नाही तर गुजरातमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय आणि म्हणून सगळ्यांचेच हाल होत आहेत. पाणी रस्त्यावरती वस्तीत शिरलंय, गाड्या सुद्धा पाण्याखाली गेल्या आहेत. ही दृश्य जी सामच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहताय ही गुजरातच्या सुरतमधली आहे.
मोठी बातमी आपण पाहतोय, आंब्यांनी भरलेल्या ट्रकला अपघात झालाय. जखमी चालकाला मदत करण्याऐवजी नागरिकांनी आंबे लुटलेत. हे दृश्य आपण सामच्या स्क्रीनवरती पाहतोय. आंबे पळवण्यासाठी नागरिकांची अगदी झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं. नागपूरहून भोपाळला आंबा घेऊन जाणारा ट्रक पांढुर्णा ते मुलताईच्या सीमेवरती उलटला आणि या अपघातात ट्रकचे दोन तुकडे झाले. चालक आणि क्लीनर गाडीत अडकले. अपघातात ट्रकमध्ये भरलेले दहा टन नीलम आंबे रस्त्यावरती विखुरले. सकाळ होताच स्थानिक लोक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पोत्यातून आंबे काढण्यास सुरुवात केली. ही जी घटना तुम्ही पाहताय ही घटना मध्य प्रदेशातली आहे. आणि यानंतर आता पाहूयात की राज्याच्या राजकारणात नेमकं काय चालू आहे. आपल्याला माहितीच आहे की गेल्या अनेक दिवसांपासून मराठी भाषा आणि हिंदी सक्तीला नकार या हा जो मुद्दा आहे तो प्रचंड पेटतोय आणि प्रत्येक राजकीय नेता यावरती बोलतोय. आता यावरती खुद्द शरद पवारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची नकोच असं शरद पवार म्हणाले. भाषेची सक्ती नको पण टोकाचा विरोधही नको. भारतात पंचावन्न ते साठ टक्के लोक हे हिंदी बोलतात आणि म्हणून हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करून सुद्धा चालणार नाही अशी भूमिका जी आहे ती शरद पवारांनी घेतली आहे. तर अगदी पहिलीपासून इंग्रजीही नको असं स्पष्ट मत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांना पहिलीपासून चौथीपर्यंत आपण फक्त मातृभाषा शिकवायला हवी आणि या वयात इतर भाषांचा फारसा संपर्क येऊ दिला नाही तर त्यांची मातृभाषा पक्की होण्यास मदत होते असं त्यांचं मत आहे. मात्र असं न करता या विद्यार्थ्यांवरती अगदी पहिलीपासून तीन भाषा लादण्याचा निर्णय घेतला जातोय आणि हा निर्णय पूर्णपणे अशैक्षणिक, अन्यायकारक असल्याचं मत तारा भवाळकर यांनी व्यक्त केलंय.
इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्याला मातृभाषेशिवाय दुसरी कुठलीही भाषा शाळेमध्ये शिकवली जाता उपयोगी नाही. त्याला मातृभाषेमध्ये त्याचा पाया पक्का होऊन द्यावा. विरोध कुठल्याही भाषेला नसून ती भाषा पहिलीपासून लादण्याला विरोध आहे माझा. एक शिक्षक म्हणून विरोध आहे, एक नागरिक म्हणून विरोध आहे. आणि त्यामुळे पहिलीपासून जे इंग्रजी शिकवलं जातं तेही योग्य नाही आहे. आणि तिसरी भाषा ही तर त्याच्यावर आणखीन अन्यायकारक होऊ शकेल.
भाषेवरून हे जे रान पेटलंय त्यावरून आता संजय राऊतांनी सुद्धा थेट आव्हान दिलंय. हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी नव्या वादाला तोंड फोडलेलं आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात किती साहित्यिक पुढे आलेत, कुठे आहेत नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले आणि मराठी खेळाडू, असा थेट सवाल संजय राऊतांनी केला.
जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे, त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते. जस-, जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार, कुठे आहेत नाना पाटेकर, कुठे आहेत प्रशांत दामले, हा कुठे आहेत माधुरी दीक्षित, कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचे, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना.
त्रिभाषा सूत्राला तुर्तास स्थगिती देण्यात आलेली आहे. काल मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावरती या संदर्भात महत्त्वाची बैठक झाली आहे आणि त्यामध्ये त्रिभाषा सूत्रावरती सर्व संबंधितांशी बोलूनच अंतिम निर्णय घेणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. त्रिभाषा सूत्रासंदर्भात साहित्यिक, भाषातज्ञ आणि राजकीय नेते तसंच इतरही सर्व संबंधितांशी चर्चा करू आणि मग अंतिम निर्णय घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्टीकरण दिलंय. दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघाबाबत लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी अगदी मोठा आरोप केलेला आहे. फडणवीसांच्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात पाच महिन्यांमध्ये आठ टक्के मतदार वाढल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. काही बूथवरती वीस ते पन्नास टक्क्यांनी मतदार वाढल्याचा दावाही त्यांनी केलाय, तर काही अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची बीएलओंची तक्रार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. न्यूज लॉन्ड्री या संकेतस्थळावरील माहिती शेअर करत त्यांनी हे आरोप केले आहेत. पाहतोय आपण राहुल गांधींनी काय आरोप केलेत, तर फडणवीसांच्या मतदारसंघात पाच महिन्यांमध्ये आठ टक्के मतदार वाढले असा थेट आरोप त्यांनी केलाय. तर काही बूथवरती वीस ते पन्नास टक्क्यांनी मतदार वाढले असंही त्यांचं म्हणणं आहे. बीएलओंनी अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याचं त्यांनी नोंदवलंय. शिवाय निवडणूक आयोग अजूनही गप्प आहे, यात सहभागी आहे का असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. ही एक प्रकारे मत चोरी आहे असं ते म्हणालेत. म्हणूनच आम्ही सीसीटीव्ही फुटेजची मागणी करतोय असंही त्यांनी सांगितलंय. तर देवेंद्र फडणवीस सरकारचा पेपरलेस कामकाज सुरू झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची आजपासून ई कॅबिनेट सुरू झालेली आहे. सर्व मंत्र्यांना आयपॅड देण्यात आलेले आहेत. कॅबिनेटचा अजेंडा मंत्रिमंडळाच्या बाहेर जाऊ नये म्हणून हा प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे. आपण पाहतोय काही महिन्यांपूर्वीच हा निर्णय घेण्यात आला होता की संपूर्ण मंत्रिमंडळाला ई कॅबिनेट केलं जाईल, त्यांना आयपॅड दिला जाईल आणि त्यानंतर आपण पाहतोय की आजपासून त्याची सुरुवातही झाली आहे.
राज्याला आता वेध लागलेत ते नव्या निवडणुकीचे, म्हणजेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेचं सुधारित वेळापत्रक सोमवारी राज्य शासनानं आता जाहीर केलंय आणि त्यानुसार प्रभाग रचना अंतिम करण्यास एक महिन्याची मुदतवाढ दिली गेली आहे. त्यामुळे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका नोव्हेंबरपर्यंत लांबणार आहेत. प्रभाग रचनेचे टप्पे आपण पाहतोय. प्रभाग रचनेचे सुधारित वेळापत्रक जाहीर झालंय. एक महिना मुदतवाढ देण्यात आली आहे. अ, ब, क या वर्गात मनपांची प्रभाग रचना तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान अंतिम होणार आहे. तर ड वर्ग मन महापालिकांची प्रभाग रचना नऊ ते तेरा ऑक्टोबर दरम्यान अंतिम होणार असल्याचं कळतंय. नगर परिषदांची प्रभाग रचना सव्वीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान अंतिम केली जाणार आहे. नगरपालिका आणि परिषदांची प्रभाग रचना सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान केली जाईल. तर मोठी बातमी आपण पाहतोय, ठाकरेंच्या सेनेसंदर्भातली बातमी आहे. एकीकडे नाराजीच्या चर्चा तर दुसरीकडे भास्कर जाधव यांच्या चिपळूणमधील जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे. कार्यालयाच्या बोर्डावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव अधोरेखित करण्यात आलंय आणि म्हणून पक्षातील नाराजीच्या चर्चेवरती भास्कर जाधवांकडूनच पूर्णविरामाचे संकेत आहेत का असा सवाल आता विचारला जातोय. जनसंपर्क कार्यालयावरती पक्षाच्या नेत्यांसह त्यांच्या दोन्ही मुलांचे फोटो दिसत आहेत. आता बातमी आहे बॉलिवूडच्या भाईजानची. बॉलिवूडचा दबंग सुपरस्टार सलमान खान यानं नुकत्याच त्याला झालेल्या असाध्य रोगाचा खुलासा केलेला आहे. सलमान खानला मेंदूशी संबंधित तीन गंभीर आजार आहेत. सलमाननं स्वतः आपल्या आजारांची माहिती कपिल शर्माच्या शोमध्ये दिली आहे. ब्रेन एम्युरिझम, एव्ही मॅल्कोमेशन आणि ट्रायजेमिनल न्यूरल न्यूराल्जिया या तीन गंभीर आजारानं तो त्रस्त असल्याचं कळतंय आणि तरीही आपण काम करत आहोत असंही सलमाननं म्हटलंय. यानंतर एक मन सुन्न करून टाकणारी घटना आहे. साठीच्या आजीला नातवानंच कचऱ्यात टाकलंय. मात्र ही घटना कशी उघड झाली आणि नातवानं हे कृत्य का केलं पाहूयात.
रस्त्याच्या कडेला असलेला कचऱ्याचा हा ढिगारा आणि या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात निपचित पडलेल्या आजी, वय वर्ष साठ, आजारामुळे चालणं बोलणंही अशक्य. आपण इथे कसे आलो याचं भानही त्यांना नाहीये. त्यांना मुळी काही आठवतच नाही आणि याचाच फायदा घेत नातवानं आजीला थेट कचऱ्यातच फेकून दिलाय.
खाऊन पिऊन झाल्यावर एखाद्या कागदाचा बोळा जितक्या सहजपणे फेकून द्यावा तितक्याच सहजपणे. नेमकं काय घडलंय पाहूया. रविवारी पोलीस नियंत्रण कक्षाला फोन आला. आरे कॉलनीतील जंगलात मग पोलीस दाखल झाले आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यात त्यांना साठ वर्षीय महिला दिसली. या महिलेच्या शरीरावर प्रचंड जखमा होत्या, वेदनेनं विव्हळत होती.
त्या नमूद महिलेला बोलता येत नाही आहे. ती नमूद महिला फक्त तिच्या नातवाचं नाव घेते, त्यामुळे आपल्याला कळून येत नाही आहे तिला तिथे आणून कोणी सोडलं आहे की ती चुकून तिथे आलेली आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. तर सध्या तिचे ट्रीटमेंट कूपर रुग्णालयात सुरू आहे.
ज्या हातांनी नातवाला घास भरवले, त्याचे लाड पुरवले, अंगाखांद्यावर खेळवत मोठं केलं, त्या आजीला आजार झाल्यानंतर तिच्या देहाचा इतका तिरस्कार तरी कसा करावासा वाटतो की तिला थेट कचऱ्यात फेकावं? हात क्षणभरही थरथरत नाहीत. रक्ताची नाती इतकी कठोर कशी होतात? स्वार्थापोटी मन एवढं कसं निर्ढावतं? Bureau report, Saam T V.